नमस्कार, आपण पाहताय एम एन न्यूज. आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील वागलगाव ह्या गावामध्ये. तर ह्या गावामध्ये जे की अं, शिवकन्या ताई ह्यांचं म्हणजे म ह्या ह्या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलं होतं की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त. तर त्या ह्या ठिकाणी आल्या होत्या की त्यां त्यां जवळपास त्या जवळपास ह्या परभणी जिल्ह्यातील खेड्यापाड्यामध्ये आतापर्यंत त्यांनी आहे ना अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास मांडण्याचं काम केलं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की आज ह्या ठिकाणी आल्या होत्या, तर आज अ, ह्या ठिकाणी जे अ- अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी जे गावातील नागरिक आले होते, गावातील काही महिला आल्या होत्या, त्यांचा कशा प्रकारे प्रोत्साहन होता, काय सांगा? नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
नमस्कार, मी शिवकन्या नवनाथ शिंदे. आज मी वागलगाव येथे अहिल्याबाई यांच्या जयंतीनिमित्त जेव्हा आले तेव्हा मला वाटलं की खरंच एका प्रकारची समाज जागृती करण्यासाठी, अहिल्याबाईंचा इतिहास जाणून घेण्यासाठी इथल्या महिला फार उत्सुक होत्या. त्यांना वाटत होतं की खरंच अहिल्याबाई म्हणजे काय हे आपण जाणून घ्यावं, म्हणून त्या फार एकाग्र चित्तानं त्या ऐकून घेत होत्या माझं भाषण.
बरं दीदी, मला एक अ, बोलायचं की जे की अ, तू जवळपास आहे ना ह्या परभणी जिल्ह्यातील प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांचा जे इतिहास आहे ते मांडण्याचं काम करतीस आणि खरंच समाजामध्ये जे अ, अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास पोहोचला पाहिजे, जे की अहिल्यादेवी होळकरांचं जे काम आहे जे की थोडक्यात न सांगण्यापेक्षा, एका तासात न सांग सांगण्यापेक्षा किंवा दोन तासात न सांगण्यापेक्षा त्याऐवजी एखादं तू स्वतःचं पुस्तक एखादं प्रसा- प्रकाशित केलं असेल, जनतेसमोर जर प्रत्येकाच्या घराघरामध्ये जर अहिल्यादेवी होळकरांचं ते पुस्तक पोहोचती करतील का, काय काय सांगशील त्यावर?
मी विचार करायले, आजकाल सध्या इंटरनेटचा जमाना आहे, त्यामुळे पुस्तकं जास्त कोणी वा- वाचत नाही हे असं मला एक अनुभव आलेला आहे. मी इतक्या जागेवर फिरले त्यामधून. त्याच्यापेक्षा जेव्हा आपण एखादी जयंती आयोजित करतो तेव्हा तिथं जे प्रेक्षक वर्ग येतं ना, त्यांना जर का आपण अहिल्याबाईंचं खरं चरित्र काय हे जर सांगितलं तर ते पुस्तकापेक्षा बेटर राहील असं मला वाटतंय.
बरं, आज बी पाहिलं तर जे की आपला धनगर समाज म्हणजे एक मेंढपाळ समाज म्हणून ओळखला जात आहे. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाची ओळख आहे. तरी पण ह्या समाजामध्ये आणखीन बी दारिद्र्य त- जशाच्या तशीच आहे, आणखीन काही सुधारलेलं नाही. आणि आणखीन बी या म्हणजे आपल्या समाजामधील जे की धनगर समाजामधील जे अ, ल- विद्यार्थी म्हणजे लेकरं असतील ते प- आणखीन पण शिक्षणापासून वंचित आहेत. आणि तुमचे जर विचार अ, त्या मेंढपाळापर्यंत गेले तर निश्चितच त्यांचे त्यांचे मुलं जागृत होतील का, काय सांगाल?
हो, कारण मी जे सांगत आहे माझ्या वक्तृत्वामधून ते मी फक्त अहिल्याबाई म्हणून नाही तर आपल्या या भारताचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी ज्या प्रकारे त्या काळी त्यांच्या समाजाला पुढे आणलं होतं तशाच प्रकारे मी पण आपल्या अहिल्याबाईंची उदाहरणं देऊन समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. आणि नक्कीच मला असं स्वतःचा आत्मविश्वास आहे की मी ज्या वेळेस व्याख्यान करणार त्याच्यानंतर कमीत कमी तिथे बसलेल्या चार पाच जणांमध्ये तरी परिवर्तन होणार आणि ते चार पाच जणच पहिल्यांदा पुढे येणार, त्यांचं पाहून पुन्हा अख्खा समाज हळूहळू करत पुढे येईल असं मला स्वतःवर विश्वास आहे.
बरं दीदी, आज बी पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे धनगर समाज आहे, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला एस टी मध्ये प्रवर्गामध्ये आपल्याला आरक्षण दि दिलेलं असता, पण हे जे काय सध्या जे राजकीय लोक असतील त्यांनी आपली दिशाभूल केली आहे आणि ते की आरक्षण आपलं कपात केलं, असं काहीतरी झालेला झालेलं असताना पण जे की आपला आपल्या समाजातील जे मुलं असतील मुली असतील सो सो आता पण सध्या जर पाहिलं तर कोणी कलेक् कलेक्टर डॉक्टर अशा प्रकारे पोस्ट घेऊन जे की शिक्षणामध्ये भर देत आहेत. आणि जर आरक्षण आरक्षण जर असेल तर आरक्षणाचा किती परिणाम होईल. आता तुला आहे ना एम बी बी एस जर व्हायचं असेल तर एखाद्या ठिकाणी एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये जर तुला जायचं असेल आणि तिथं वीस किंवा पंचवीस लाख रुपये डोनेशन घेत असतील तर ते डोनेशन थांबण्यासाठी निश्चितच आपल्याला सरकारनं आरक्षण दिलं पाहिजे. काय बोलत?
बरोबर आहे, ते तर सरकारनं आपल्याला आरक्षण दिलंच पाहिजे आणि आरक्षणाच्या जोरावर आपण फार जास्त चांगली प्रगती करू शकतो. पण जरी मला इथं प्रश्न हा विचारला असला तरी मी या इंटरव्ह्यूमध्ये हेच सांगणार की आपण आरक्षणासाठी आपण जे आहे ते सगळ्यात पहिल्यांदा एकजूट झालं पाहिजे, तेव्हाच आपल्याला आरक्षण मिळेल हे स्वप्न आपण बघितले पाहिजे.
आज जर पाहिलं तर मराठा समाजाचा जे की आंतरवाली सराटीमध्ये जे की मनोज जरांगे पाटील यांनी एकदम ताकदीनं म्हणजे त्यांचा जे जे उपोषणाचा म्हणजे पिढा उचललाय की जे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही, असा धनगर समाजामध्ये आणखीन एकही जरांगे पाटलासारखा हिरा जन्माला आला नाही, जन्माला येईन का काय सांगता येत नाही, त्याबद्दल काय बोलाल?
मला माझ्या समाजावर वाटतंय की खरंच जरांगे पाटलांसारखा एखादा हिरा आपल्या या समाजामध्ये येईल, पण त्याला थोडासा वेळ लागेल, कारण समाजामध्ये एकतर पहिल्यांदा नेतृत्व झालं ना मग पुन्हा नंतर सगळं काही होतं. जरांगे पाटलांची जेव्हा आपण स्टोरी पाहतो तेव्हा फार काही असं जास्त ते नव्हते, पण त्यांना एक टॅक्ट आली की आपण समाजाला कसं पुढे आणायचं, त्याच्यानुसार ते इथपर्यंत आले. तसं समाजातल्या एखाद्या तरी व्यक्तीला येईल असं मला वाटतंय.
पाहिलं तुम्ही आपल्या चॅनलशी ज्या बोलत होत्या त्या शिवकन्या शिंदे ह्या होत्या की पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आहे ना त्यांनी अहिल्यादेवी होळकरांचे विचार मांडण्याचं का कार्य, प्रत्येकाचं इतिहास प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचण्याचं काम त्यांनी केलं आहे. आणि आज अहिल्यादेवी होळकर जे दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त त्या सोनपेठ तालुक्यातील वागलगाव ह्या ठिकाणी व्याख्यान करता आल्या होत्या. तर त्या म्हणल्या की हळूहळू जे की मेंढपाळ मेंढपाळ जे धनगर समाज आहे ते हळूहळू आज ना उद्या म्हणजे समाजाला ते इतिहास कळण आणि समाज एकजूट होईल. आणि आरक्षणाचं महत्त्व पण काय आहे, आरक्षणाचं महत्त्व पण आज ना उद्या समाजाला कळण, तेव्हा समाज आहे ना आरक्षणाच्या मुद्द्यावर तुटून पडल्याशिवाय राहणार नाही. मी महादेव नरोटे, आपण पाहताय एम एन न्यूज.